नमस्कार आपण पाहतात मोमेंट टीव्ही मराठी निरा इथे आरपीआय कार्यकर्त्यांचा जल्लोष रामदास आठवले यांच्या शपथविधीनंतर कार्यकर्त्यांनी फटाके फोडून पेढे वाटून केला आनंद व्यक्त पुरंदर तालुक्यातील निरा इथे आरपीआय आठवले गटाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले यांची केंद्रीय मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल आनंदोत्सव साजरा करण्यात आला निरा येथील छत्रपती शिवाजी चौकामध्ये आरपीआय कार्यकर्त्यांच्या वतीने फटाके फोडून आणि एकमेकांना पेढे भरवून आनंद व्यक्त करण्यात आला पुरंदर तालुका आरपीआयचे युवक अध्यक्ष स्वप्नील कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांनी हा आनंदोत्सव साजरा केला रामदास आठवले यांची मोदी सरकारच्या तिसऱ्या सुद्धा केंद्रीय मंत्री म्हणून निवड झाली यामुळे आरपीआय कार्यकर्ते आनंदित झाले आहेत आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष चांगले काम करत असून समाजासाठी येथून पुढे सुद्धा चांगले काम करणार असल्याचे पुरंदर तालुका युवक अध्यक्ष स्वप्नील कांबळे यांनी यावेळी म्हटलं आहे येथील छत्रपती शिवाजी चौकामध्ये हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला यावेळी मोठ्या संख्येने आरपीआयचे कार्यकर्ते उपस्थित होते मोमेंट टीव्ही मराठीसाठी छायाताई नांदगुळे पुरंदर